फोडून याच्यात टाकायचं असा तूप. ते बघा, तुम्हाला दाखवतो. आणि मोदकात काय केलंय, स्टफिंग आहे हिरव्या खोबऱ्याची. फक्त त्याचं लेअर थोडंसं जाड आहे, पण एकदम कोकणी. उड काय एवढं खालून वरनं ना झाड आहे, खाली पाऊस आहे. आणि ह्यासाठी तर तुम्हाला आणलं होतं एवढा अट्टहास करून. कुठे आणले? डायरेक्ट बीचवर. हे बघा, वा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा दुसऱ्या दिवसाच्या व्लॉगमध्ये. आणि आज मी जिथे उभा आहे, मी आलोय दापोली बीचला. आणि हे पावसाळ्यात कसं दिसतं, इथे यायचं कसं, साधारण कॉस्ट काय असते आणि पावसाळ्यात इथे किती फुटफॉल म्हणजे किती टुरिस्ट येतात, हे सगळं तुम्हाला या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आपल्या दुसऱ्या दिवसाच्या नवीन व्लॉगला. माझ्या मागे तुम्हाला स्वाद मराठी म्हणून एक मराठी रेस्टॉरंट दिसेल. It was recommended to us by one of the local guardian. Guardian म्हणता नाही येणार, इथल्या लोकल माणसाने आम्हाला सजेस्ट केलं होतं स्वाद मराठी चांगला रेस्टॉरंट आहे म्हणून. But the food, I might rate it 5 on the scale of 10. खूप ॲव्हरेज होतं and that's my genuine review. We opted for paneer masala, then काय दाल तडका घेतला होता आणि रोटी आणि नान घेतली होती. पण खूप सोसं होतं. So you might get a better option. So that's it about the food review of the day. आता पुढे जाणार आहोत आपण संध्याकाळी लोकल नॉनव्हेज फूड म्हणजे स्पेशली फिश थाली खाणार आहोत आपण. त्याचे रिव्ह्यू आणि व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो. So stay tuned and keep watching us in this vlog. कोळंबी कुठली? ही कोळंबी आहे. हाय कुठली आहे? हे कुठलं आहे? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तिसऱ्या दिवसाच्या या आजच्या व्लॉगमध्ये. मी जो होमस्टे ऑप्ट केला तो तुम्हाला दाखवतो. It's beautiful. आणि रात्रभरापासून इथे पाऊस पडतोय. कॅमेरा फ्लिप करून दाखवतो तुम्हाला की किती सुंदर दिसतंय. हे बघा, इकडे आपण कार पार्क केली आहे आणि थोडं चालत आत आलोय. आणि इथं आल्यानंतर ही सगळी सुपारीची बाग आहे बघा. आणि आज रात्रभरापासून पाऊस पडतोय. इकडे असं मी रात्री बघत होतो तर या सगळ्या झाडावरनं पाऊस खाली येत होता. आणि इथे आल्यानंतर थोडं डायनिंग एरिया आहे. आम्ही रात्री जेवलो वगैरे इथेच. सगळं कस्टमाइज करून घ्यायचं. आम्ही त्यांनी घरी बनवलेलंच जेवण रात्री खाल्लं. आणि इथून आल्यानंतर असे त्यांचे रूम्स आहेत. इथे दोन आहे ग्राउंड फ्लोअरला आणि बाकीच्या वर आहेत. तुला यांची रूम दाखवतो. बघा, असं आल्यानंतर आणि दोन लोकांची कपॅसिटी आहे फॉर टू शेअरिंग. आणि इथून वर गेल्यानंतर, आता मी वर नेत नाही तुम्हाला, कारण वर किचन आणि बरंच काय काय आहे. हे माझ्या मित्रांनी सजेस्ट केलेलं होमस्टे आहे दापोडीतलं. तर यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी तुम्हाला खाली देतो किंवा तुम्ही माझ्या स्क्रीनवर पण बघू शकता. तुम्हाला जर त्यांना कॉन्टॅक्ट करून यायचं असेल तर you can reach out to them. इथून एक साधारणतः 5 ते 10 मिनटं चालल्यानंतर आपल्याला बीच. थोड्या वेळाने आम्ही इथेच ब्रेकफास्ट करणार आहोत. ब्रेकफास्टमध्ये टिपिकल कोंकणी ब्रेकफास्ट असणार आहे, जसं की मोदक आहे आणि घावण. हे आम्ही रात्रीच त्यांना ऑर्डर दिलेली आहे, तेही तुम्हाला दाखवतो. त्यामुळे तुम्ही हा ब्लॉग पुढे बघत राहा आणि परत जातानाचा प्रवास पण कॅप्चर करणार आहे. So stay tuned and keep watching.
हा.
आत्ता वाजतात सकाळचे 9 आणि आम्ही बसलोय ब्रेकफास्टला आणि ऑथेंटिक कोकणी ब्रेकफास्ट आहे. काय आहे आज आपल्याला नितीन एक्सप्लेन करणार आहे.
कोकणातलं स्पेशल घावण आणि चटणी आहे. या खायला मित्रांनो.
आणि याच्यानंतर आपण खाणार आहोत इथले ऑथेंटिक उकडीचे मोदक.
हे मोदक.
चला, will quickly finish this. Will catch you there at the beach. If possible, take some pictures. Stay tuned, keep watching. पुढचं पण दाखवणार आहे. हे बघा, ऑथेंटिक मोदक. हे इथे दिलेलं आहे तूप. आपण याला फोडूया. फोडून याच्यात टाकायचं असा तूप. ते बघा, तुम्हाला दाखवतो. आणि मोदकात काय केलंय, स्टफिंग आहे हिरव्या खोबऱ्याची.
समुद्रावर यायचं तर कामच नाही आता.
फक्त त्याचं लेअर थोडंसं जाड आहे, पण एकदम कोकणी आस्वाद आहे याला. आणि याच्यात तूप टाकल्यानंतर it's heaven.
अच्छा. काय म्हणत होता मामासोबत
It's too good.
आपणच ओळखू येईल सगळ्यात.
फक्त तुम्हाला जर हवं असेल तर रात्रीच यांना ऑर्डर द्यायची. त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोच आहे. Let me finish this and catch up there. आता वाजतात सकाळचे 10 आणि आपण आपल्या स्टे पासून साधारण एक 10 मिनिटाचा वॉक आणि समोर बीच आहे, तिकडे चाललोय.
10 मिनिटं नाही, एक मिनिट.
किती 10 मिनिटं का? एकच मिनिटं भाई, 10 मिनिटं पण नाही. चला पुढे तुम्हाला दाखवतो पावसाळ्यात इथले बीचेस कसे दिसतात. आणि आपण जिथून चाललोय ही आहे नारळाची आणि सुपारीची बाग. पावसाळ्यात कोकणात याचा माझा पहिलाच अनुभव आहे आणि भारी वाटतंय, मस्त आहे. बघा, ही पूर्ण बाग आहे. समोर जी तुम्हाला दिसते ही केळाची बाग आहे आणि मागे जी आहे, नाही केळी नाही, केळीची पण झाडं आहेत खाली. इकडे नारळाचे झाड आहे, सुपारीचं आहे. मी आता जिथे उभा आहे ही आहे सुपारी आणि केळी आणि नारळाची बाग. तर हे अशा प्रकारे दिसतं हे. आणि इथून एका मिनिटाच्या, जिथे आपण स्टे घेतला तिथून एका मिनिटाच्या अंतरासमोर बीच आहे आणि त्याच्याकडे आपण चाललेलो आहोत. चला तुम्हाला दाखवतो पावसाळ्यातला दापोडी बीच कसा दिसतो तो. असे हे गुडघ्या एवढं पाणी आहे, याच्यातून आले ते. याला पावसात समुद्र बघायचंय म्हणून आपण चाललोय. हे बघा, थांबा, गुडघ्या एवढं खालून वरनं ना झाड आहे, खाली पाऊस आहे. आणि ह्यासाठी तर तुम्हाला आणलं होतं एवढा अट्टहास करून. कुठे आणले? डायरेक्ट बीचवर. हे बघा, वा. इथे पावसाळ्यात येणं राईट ऑप्शन किंवा सजेस्टेड आहे का? तर आन्सर आहे हो, कारण इथे खूप कमी लोक येतात, कारण पाऊस खूप आहे. आता जिथे आम्ही राहिलो, we have opted for a home stay. आणि आता अंदाज आहे की पुढचे 4 दिवस अजून असाच पाऊस असेल, त्यामुळे खूप लोक कमी येतात पावसाळ्यामध्ये. पण तुम्हाला जर अगदी म्हणजे रिकामा बीच बघून जर एन्जॉय करायचं असेल तर हे सजेस्टेड आहे. फक्त सजेस्टेड असं नाही आहे, कारण पाऊस असल्यामुळे सगळं पाणी इथे येऊन समुद्राला मिळतं, त्यामुळे आत जाणं ॲडवायझेबल नाही आहे, रिस्की आहे सेफ्टीच्या दृष्टीने आणि पाऊस गढूळ असल्यामुळे. कॉस्ट किती आहे? तर आम्ही जसं मगाशी सांगितलं होमस्टे ऑप्ट केला आहे, तर त्याला साधारणतः 1,500 पर नाईट असा स्टे आहे आणि फूड जर असेल तर that is add on. पण आम्ही काल बंदराला गेलो होतो, हर्णे बंदर, आणि तिथून जे ऑक्शनला ठेवलेले असतात, म्हणजे ऑक्शन होतं तिथे फिशचं, मोठं फिश मार्केट आहे इथलं, तिथून आणलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं आम्हाला पाहिजे ते बनवून घेतलं आम्ही. सो ते कस्टमाइज फूड होतं आणि त्याचे त्यांनी 400 ते 500 रुपये घेतले होते बनवायचे. तर ते एक ऑप्शन आहे तुम्हाला जर लोकल कुझिन ट्राय करायचं असेल ते पण तुमच्या पद्धतीने. हा, ट्रॅव्हल यायचं तर तुम्हाला दोन्ही ऑप्शन आहे. आम्ही आलो आहे बाय रूट, I mean कारने आलो आहे, चौघांचा ग्रुप असल्यामुळे तो आम्हाला इकॉनॉमिक पडला. पण तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही बाईकवर येऊ शकता, बस आहे. आमच्या शेजारी दोन अजून मित्र आलेले होते त्यांच्याशी बोलताना कळालं की ते बाय बस आले आणि इथं आल्यानंतर त्यांनी बाईक हायर केली आणि बाईकचे 700 रुपये 24 तासाचे, इकॉनॉमिक आहे. तर तो पण एक ऑप्शन आहे, तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. आणि तुम्हाला मी स्टे सांगितलं, ट्रॅव्हल सांगितलं, ॲडवायझेबल सांगितलं. फक्त पावसाळ्यात आला तर तुम्हाला इथे वॉटर ॲक्टिव्हिटी पाहायला नाही मिळणार, कारण ते सगळं बंद आहे. तर this is all about this tour. I hope you must have found few tips and information which might add value to your travel experience. हे बघा, हे माहिती नाही मला काय, पण हे इंटरेस्टिंग स्ट्रक्चर दिसतंय म्हणून तुम्हाला दाखवतो. हे वुडन फ्रेमवरती काहीतरी ग्रो होताना दिसतंय. कॉमेंट करून सांगा याला काय म्हणतात ते.
भारी आहे पावसाळ्यातला इथला एक्सपिरियन्स. तर एवढं की it is not advisable, कारण सेफ्टी कन्सर्न आहे आणि ते अजिबात कुठलेही कोस्ट गार्ड वगैरे तुम्हाला सापडणार नाही. If you are trapped, then it's you gone. त्यामुळे काळजी घ्या पावसाळ्यात स्पेशली जर तुम्ही बीचेस एक्सप्लोअर करायला जाणार असाल तर. अरे, छोटा खेकडा इथे, लाल खेकडे. अरे, इतने से कुछ नहीं होएगा. बघा, आम्ही कोणाला पकडलाय. ए अरे, नाही मारत भाव. ते खूप फोटोज व्हिडिओज काढून झालेत आणि आपण परत चाललोय आपल्या रिसॉर्टकडे. रिसॉर्ट म्हणजे होमस्टे. अतिशय सात्विक आहे आणि खूप मायाळू प्रेमळ लोक आहेत. आमची राहायची व्यवस्था चांगली केली, जेवण चांगलं बनवलं. हे बघा, असं स्ट्रगल करत केवळ बीच बघायला आणि फोटो काढायला आलेत मित्र माझे. चला, संपत आला, गिव्हअप नका करू. आपल्याला रस्ता चेंज नाही करायचं, याच्यातून चालत चालत पुढे जायचंय. बघा, याच्यातून चालत चालत आपल्याला पुढे जायचंय. 2 मिनटं, आम्ही मोठा टर्न घेतला, नाही तर ते तिकडनं सरळ होतं. मग असे जाताना तुम्हाला दाखवलं ते. आणि ही पूर्ण शेती ज्यांच्या होमस्टेला आम्ही राहिलोय, म्हणजे फार्म हाऊस टाईप आहे, त्यांची शेती आहे ही. त्याच्यात तुम्हाला इथे केळीचं झाड बघायला मिळेल, नारळाची आहे, इकडे मागे सुपारीची झाड आहेत. Too good experience. Finally असा रस्ता शोधत पाण्यातून 5 मिनटं चालल्यावर तर आपण इथून घेणार आहोत शॉर्टकट. बघा, नारळाची झाडं. आता काय फोटो वगैरे नाही, आता दमलोय आपण. चला जाऊया, कारण चेकआउट करून घरी पण पोहोचायचं आहे वेळेत. ही सगळी बाग ज्यांच्या फार्म हाऊसला आम्ही राहायला त्यांची आहे. मस्त आहे इथे उन्हाळ्यात पण बसायला, मित्रांसोबत टाइम स्पेंड करायला भारी वाटेल. You can also join, I mean, come with family. Safe आहे. हां, मिरीचं झाड आहे. चला, आपल्या व्ह्युअर्सना दाखवू आपण मिरीचं झाड. हे बघा, अशा मिरी लागलेल्या आहेत. हे आहे मिरीचं झाड आणि हे झाडावर वेल आहे, ती झाडावरती वाढते. बरोबर आहे कालचा माझा गेस. हे बघा, इकडे समुद्र होतो आणि इकडनं आपण आलोय. त्यांनी वर्षभराची सोय केली आहे.
इथनं पुढे गेलं की आपलं stay. Now we are going to go and check out. समोर बीचवर जाऊन थोडे फोटोज काढून झाल्यानंतर आम्ही परत आलो, चेंज केलं आहे आणि आता निघालो आहे बॅक टू होम. पण मी तुम्हाला हे होमस्टे हायली रिकमेंड करेन, considering the value for money, of course, safety, security and mostly hygiene. त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स खाली देतो आणि मी स्वतः अजून परत इकडे मला यायला नक्की आवडेल. जर आलं तर त्याचेही तुम्हाला व्लॉग दाखवणारच आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितलं तसं आपण इकडनं आलो. इथे गाडी पार्क केलेली आपण. इथे स्क्रीनवरती डिटेल आहेत, पण माझ्यासोबत थँकफुली इथले ओनर आहेत. सो सर, लोक तुम्हाला पाहणार आहेत या vlog through, so do you want to say anything to them किंवा काही मेसेज द्यायचा आहे का?
अं,
मला to be very honest, I will rate my entire experience 10 on 10, कारण stay, food was top notch आणि खूप ऑथेंटिक आणि घरगुती बनवलेलं होतं, ते मला खूप आवडलं. सो तुम्हाला काही सांगायचं आहे का?
आपलं घरगुतीच पद्धतीचं असतं. म्हणजे बाहेरून येणाऱ्याला आपण घरी जेवल्याचा अनुभव मिळतो. आणि समुद्रकिनारा अगदी 2 मिनिटावर आहे. नारळी पोपळीच्या बागेमध्ये बसून जेवणाचा आनंद लुटता येतो. आणि कोकणामध्ये दापोली तालुक्यातील मुरुड गाव, जे महर्षी कर्व्यांचं गाव आहे, महर्षी धोंडो केशव कर्वे. तर त्यांच्या गावी आपल्याला हा अनुभव घेता येईल. आपण सर्वांनी नक्की भेट द्या.
Yes sir, thank you so much. तुम्ही खूप खरं तर म्हणू शकतो आपण हे पुण्याचं काम आहे. लोकांना हा वेगळा एक्सपिरियन्स इथे येऊन होमस्टेचा एक्सपिरियन्स मिळतो, ऑथेंटिक फूड
हो. आणि हो, फॅमिलीसाठी तर अगदी उत्तम आहे, की अगदी शांत वातावरण आणि कोणाचाही डिस्टर्ब काही नसतो.
आणि मुख्य म्हणजे तुम्ही मगाशी सांगितलं तसं 2 मिनिटाच्या वॉकवरती बीच आहे.
हां, 2 मिनिटाच्या वॉकवरती आणि नारळी पोपळीच्या बागेतून एक अनुभव जो आहे वेगळा अनुभव घेण्याचा.
Yes,
म्हणजे समुद्रकिनारी राहणं आणि नारळी पोपळीच्या बागेत राहणं, हे दोन्ही वेगवेगळे अनुभव असतात. तर तो एकदा अनुभव घ्यायला नक्की या.
ॲब्सोल्युटली ट्रू सर. तर हे इथलं homestay, it's a complete package, ज्याच्यामध्ये तुम्हाला बीच एक्सप्लोअर करायला मिळेल, homemade authentic food, safe safety आणि मुख्य म्हणजे हायजीन होतं.
हां. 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 आणि आणि हळू हरणाई समुद्रकिनारा जवळ असल्यामुळे बंदरावरचे ताजे मासे घेऊन येऊन इथे ताजे-ताजे बनवून मिळतात आणि घरगुती चव असते, कोकणी चव असते.
क्या बात आहे. म्हणजे कष्ट काहीच पडत नाही, म्हणजे आपण आपला वेळ जो लेजरसाठी घालवायचा आहे त्या.
अ, अ, नाही. हां. आणि बरेचसे पर्यटक हरणाई बंदर बघायला जातात. तिथे अगदी कोट्यांची उलाढाल होते लिलावामध्ये. तर ते ताजे-ताजे मासे घेऊन आमच्याकडे करायला आणून देतात आणि अगदी ताजी चव तुम्हाला खायला मिळते.
Yes, thank you so much for your time, sir, आणि definitely we will ask our viewers to come here.
हां, ओके.
Thank you once again, sir.
धन्यवाद.
फुलतील फ्रेंडशिपच्या बागा. हक्काची जागा.
Overall, if you want me to rate this trip, stay would have been little better. त्यामुळे 9 on the scale of 10, food 10 on 10 and at the end value for money is 10 on 10. त्यामुळे तुम्ही कोकणातली कधीतरी पावसाळ्यातली अशी जरा एक 2-3 दिवसाची ट्रिप नक्की प्लॅन करा. आणि तुम्हाला काही डिटेल्स हवे असतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलेच आहेत. चला भेटूया लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. Until then, this is Sandeep signing off. Thank you so much for your time.